आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्य पोतराज सेनेच्या वतीने श्री क्षेत्र वरखेड गंगामाईची स्वच्छता अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेने मीटिंग घेऊन ठराव घेऊन हा निर्णय घेण्यात आले की श्री क्षेत्र वरखेड येथे सर्वांना पोतराज भक्तांना सांगणे की गंगामाईमध्ये कुठल्याही प्रकारचे कपडे व टाचन खिळे टाकू नये, अन्यथा योग्य ती कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यावेळी महाराष्ट्र राज्य पोतराज सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास कनगरे, महाराष्ट्र राज्य पोतराज संघटनेचे प्रसिद्ध प्रमुख दत्तात्रय जोगदंड, राहुरी तालुका अध्यक्ष सुरेश जगधने, जिल्हा संघटक देविदास वैरागर, राहुरी तालुका उपाध्यक्ष नवनाथ भाग्यवंत, जिल्हा कार्य अध्यक्ष राजेंद्र वैरागर, निर्मला ससाने, भानुदास ससाने, विकास साठे, कचरू उबाळे, सुभाष ढोकळ, राजेंद्र गोसावी, अनिल सकट, आकाश भारसकर, शुभम लोणके, गिरधार वडाळके, साहिल वाल्हेकर, ओमकार कनगरे आदी संघटनेचे कार्यकर्ते स्वच्छतेमध्ये सहभागी झाले. अहमदनगर जिल्हा उत्तर उत्तर विभागीय संपादक दत्ता जोगदंड, ॲक्टिव्ह मराठी न्यूज, राहुरी.
कात्रडकर हे आम्ही आज इथं हे आपले कनगरे दादा, देवीदास मामा वैरागर, ओबाळे साहेब, सुरेश बाबा जगधने, अजून ही सगळी टीम आलेली. हे वरखेड देवीची जी गंगा आहे, या गंगेमध्ये लोक श्रद्धेने येऊन, ही श्रद्धेचं देवस्थान आहे, या श्रद्धेने आल्यापोटी इथं वस्त्रदान केले जाते. मग ते वस्त्रदान केलेले कुठंतरी त्याचा व्यवस्थित पाठपुरावा झाला पाहिजे, कुठंतरी टाकता आले पाहिजे, त्याला जाळी पाहिजे किंवा एखादं ट्रॅक्टर पाहिजे, याचा कुठंतरी व्यवस्थित विल्हेवाट लागली पाहिजे. याच्यामुळं पाणी दूषित होतं. हे आलेले लोक त्याच्यामध्ये आंघोळी करतात, पाणी पिते, देव धुवायला आपण घरी पाणी घेऊन जातो, मग त्या पाण्याचा उपयोग काहीतरी झाला पाहिजे. आलेल्या सर्वच लोकांनी जर त्याचं स्वतः स्वतःची काळजी घेऊन वस्त्रटा दान करताना किंवा काय करताना लिंब टाचण्या वगैरे गाड्याला लागू नयेत, पंक्चर होऊ नयेत. आम्ही रात्री बेरात्री कधी पण येते तिथं बघतो. तर त्याचा थोडंसं पत्रकार मंडळींनी, गावच्या ट्रस्टनी याचा थोडा विचार करावा आणि याला थोडा आळा घालावा, एवढं बोलून मी माझे भाषण.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.